नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत येणारा ऑगस्ट महिना तुमच्यासाठी कसा असेल किंवा जेव्हा कधी तुम्ही हे रीडिंग कराल त्या नंतरचा महिना म्हणजे येणारा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे या रीडिंगद्वारे आपण पाहत आहोत. इथे जी कोणती रीडिंग्स होतात ती प्रत्येक रीडिंग टाइमलेस असतात. म्हणजे काय, तर तुम्ही जेव्हा कधी हे रीडिंग ऐकाल, पाहाल तेव्हा त्यामध्ये तुमच्याकरिता नक्कीच ब्रह्मांडाकडून काही ना काही संदेश असणार आहे. एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. Courage, rebirth, totality, the lover, going with the flow, Nine of Swords, the lover, friendliness, dream, Cleansing to the past आणि हे पण येऊ इच्छित. इंटेन्सिटी. बॉटम ऑफ the डेकचं card आहे participation. Bottom of the डेकचं card पार्टिसिपेशनचं आहे आणि हे कार्ड सांगतंय इंटेन्सिटी, म्हणजे तुम्ही ऑगस्टमध्ये अनेकांबरोबर मिळून काहीतरी करत आहात. तुमचा लक्ष केंद्रित आहे आणि या पास्ट ऊर्जेपासून तुम्ही ह्या दिशेने जाताना दिसत आहात. म्हणजे करेज करताय, रिबर्थ तुमचं होतंय. तुमचं जे काही तुमचा भूतकाळ आहे त्यातून तुम्ही गोष्टी शिकून तुम्हाला ज्ञानी बनवल्यानंतर तुमचा प्रवास हा पुनर्जन्माकडे होतोय. तुम्ही साहस दाखवताना दिसत आहात. पहिली कार्ड सांगतात की जिथे तुम्ही अतिविचार करत होतात एखाद्या गोष्टीत, अतिचिकित्सक होत होतात आणि त्यामुळे तुम्हाला खूप त्रास होत होता, तर त्या तुमच्या स्थितीमधून तुम्ही या महिन्याच्या सुरुवातीलाच बाहेर येताना दिसत आहात. तुम्ही साहस दाखवत आहात. ज्या गोष्टी अवघड, कठीण वाटतायत तिथे तुम्ही प्रयत्न करून पुढे जाताना दिसत आहात आणि हा प्रकाश सांगतोय की तुम्ही सकारात्मक होणार आहात. तुमचे प्रयत्नच तुम्हाला दिशा दाखवत आहेत. या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तुमचा नवीन जन्म दिसतोय. एखाद्या स्थितीवर तुम्ही मात करून ब्रह्मांड तुमच्या बरोबर आहे हे दोन्ही कार्डमध्ये दिसतंय. जी गोष्ट तुम्हाला करायला आवडते त्यामध्ये तुम्ही काहीतरी नवीन कराल आणि ज्या गोष्टी तुम्हाला ह्या तुमच्या आवडीपासून किंवा जे काही तुम्हाला करायचं आहे त्यापासून अडवत होत्या, काही समस्या होत्या ज्यामुळे तुम्ही पुढे जाऊ शकत नव्हता, तुमचं काम करू शकत नव्हतात, अशी जी तुमची स्थिती होती त्यामध्ये आता दुसऱ्या आठवड्यात कोणताही अडथळा नसेल, तुम्ही ते काम सुरू केलेलं असणार तेव्हा.
कारण इथे अंक 10 आहे आणि हा अंक 9 आहे. म्हणजे ते जे जे वाईट स्थितीचं चक्र होतं ते संपणार आहे आणि ब्रह्मांड तुमच्या बरोबर आहे. तुम्हाला तुमचं संतुलन राहणार आहे या आठवड्यात, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित सगळ्या गोष्टी हाताळाल, प्रेमाने सगळी कामं कराल. तिसऱ्या आठवड्यात असं दिसतंय की थोडीशी तुमची कसरत होणार आहे. दोन गोष्टीमध्ये हाताळणं तुम्हाला थोडंसं चॅलेंजिंग वाटू शकतं. आणि चौथ्या आठवड्यात किंवा तिसऱ्या चौथ्या आठवड्यात अशी स्थिती असेल की तुम्हाला ते जे काही तुम्ही करत आहात ते चॅलेंजिंग वाटलं तरी तुमचं ते ध्येय असल्यामुळे ते तुम्ही खूप प्रेमाने कराल, मन लावून ते काम कराल आणि ह्यात तुम्हाला ब्रह्मांडाकडून मदत मिळेल, मार्गदर्शन मिळेल, सर्व प्रकारचं सहाय्य ब्रह्मांड तुम्हाला देत आहे. किंवा अशी व्यक्ती जी तुमच्यावर प्रेम करते किंवा तुमचा पार्टनर, किंवा जर ही स्थिती बिझनेसमधली असेल तर तुमचा बिझनेस पार्टनर तुम्हाला सहकार्य करेल, मदत करेल आणि त्यामुळे खूप सारं प्रेम तुम्हाला मिळेल. म्हणजे जरी कसरत होत असली, काही स्थिती चॅलेंजिंग वाटली तरी त्यामध्ये तुम्हाला मदत करणारी, प्रेम करणारी माणसं सुद्धा भेटतील आणि तुमचं स्वप्न पूर्ण होईल. म्हणजे इथे जो संघर्ष तुम्ही करत पुढे जात आहात ते या महिन्यात तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. एखादं अवघड स्थितीमधून तुम्ही बाहेर येत आहात आणि ही कार्ड सांगतायत की जे काही आधीचं दुःख होतं, ज्या वेदना तुम्हाला त्रस्त करत होत्या, त्यांनी आता तुमची भावनिक स्थिती जी बिघडलेली होती आधी, ती आता ऑगस्टमध्ये त्याचं शुद्धीकरण होऊन, म्हणजे ह्या सगळ्या स्थितीमधून गेल्यानंतर हे जे काही घडलं तुमच्या बाबतीत त्याबद्दल तुम्हाला तेवढं दुःख राहणार नाही. तुम्ही तयार व्हाल पुढे जायला, आत्मविश्वासाने तुम्ही आपल्या कामावर लक्ष केंद्रित कराल.
हे कार्ड सुद्धा 4चं आहे, स्थिरता येणार आहे ऑगस्ट महिन्यामध्ये. एका शिस्तीने तुम्ही ऑगस्टमध्ये काम कराल तुमचं आणि बॅलन्स येईल तुमच्या आयुष्यात. क्रिएटिव्हिटी, काहीतरी नवनिर्मिती कराल, काही नवीन प्रोजेक्ट असेल, इथे रिबर्थची पण ऊर्जा आहे, तर साहस करून काही तुम्ही नवीन प्रोजेक्ट हातात घ्याल, जिथे तुमची कल्पनाशक्ती, तुमचं जे काही ज्ञान आहे त्या सगळ्याचा वापर करून काहीतरी नवीन तयार कराल, तुम्ही काहीतरी शेअर कराल अशा गोष्टी ज्या तुमच्या विचारांनी, तुमच्या कल्पकतेने तुम्ही बनवाल. मॅच्युरिटी, इथे जिथे तुम्हाला कसरत होणार आहे तिसऱ्या आठवड्यात वगैरे ऑगस्टच्या, तो जो काही अनुभव आहे तिसरा चौथा आठवडा, त्यात तुम्हाला मॅच्युरिटीचं हे कार्ड सांगते की तुम्ही अजून ज्ञानी व्हाल, तुम्हाला तो अनुभव उपयोगी ठरणार आहे आणि त्यातून बरंच काही तुम्हाला शिकायला मिळेल, तुमची मॅच्युरिटी वाढेल. आणि एस ऑफ पेंटॅकलचं हे कार्ड आहे, म्हणजे व्यावसायिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या काहीतरी नवीन सुरुवात सुद्धा कराल. म्हणजे सुरुवातीला दुसऱ्या आठवड्यात सुद्धा तुम्ही सुरुवात करणार आहात, नवीन प्रोजेक्ट काहीतरी आहे, रिबर्थची ऊर्जा आहे, काहीतरी नवीन आहे. आणि इथे सुद्धा हे एस ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड आहे, म्हणजे एक नवीन सुरुवात आहे. असं होऊ शकतं की तुम्ही काहीतरी असं करत आहात ज्यात दरवेळी तुम्हाला शिकायचंय, दरवेळी काहीतरी नवीन करायचंय, असं काही असू शकतं. किंवा जे काही करत आहात त्यात तुम्ही ज्ञानी बनताना दिसत आहात. The creator, पुन्हा क्रिएटिव्हिटीची ऊर्जा आहे, काहीतरी नवनिर्माण तुम्ही करत आहात. संपूर्ण ऑगस्ट तुमचा वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये जाणार आहे, वेगवेगळे प्रोजेक्ट्स तुम्ही हातात घ्याल, हाताळाल आणि तो अनुभव तुम्हाला ज्ञानी बनवणार आहे.
आता पाहूया तुमच्यासाठी मार्गदर्शन काय आहे, काय करायला हवं तुम्ही ऑगस्टमध्ये. ब्रेक थ्रू, तुम्हाला जिथे ब्रेक थ्रू मिळेल, म्हणजे जे अवघड वाटतंय तिथे साहस करून पुढे जाणं हे तुमच्यासाठी मार्गदर्शन आहे. त्यातूनच तुम्ही घडणार आहात, त्यातूनच तुम्हाला बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे सक्सेस, त्यातूनच तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. म्हणजे गोष्टी अवघड वाटल्या किंवा ऑगस्टमध्ये तशी सगळीच कार्ड्स चांगली आहेत. हे पास्ट लाईफचं एक जुनं आधीचं कार्ड आणि इथे सॉरोवर तुम्ही विजय मिळवून नवीन साहस करताना दिसत आहात. म्हणजे सुरुवातीला ही तुमची गेल्या महिन्याची किंवा जुनी ऊर्जा असू शकते जी जुन्या गोष्टींशी संबंधित आहे, पण संपूर्ण ऑगस्टमध्ये तुम्ही काही ना काही नवीन करताना दिसत आहात आणि तुम्हाला मार्गदर्शन सुद्धा हेच आहे की तुम्हाला यश मिळणार आहे. तुम्ही यशाच्या दिशेने जात आहात, तेव्हा ब्रेक थ्रू येत आहे तुमच्याकडे. तुम्ही संधीचा उपयोग करून घ्या. अवघड वाटणाऱ्या गोष्टी तुम्ही करू शकता ह्यावर विश्वास ठेवा. तुमच्या आतला जो प्रकाश आहे तो इतरांना द्या. तुमच्याकडे जे काही ज्ञान आहे ते तुमच्या कल्पकतेने नवनवीन प्रोजेक्ट्समधनं इतरांपर्यंत पोहोचवा. एखादा सूर्य उगवावा त्याप्रमाणे ही किरणं अशी पसरली आहेत, इथे सुद्धा प्रकाश आहे, तर त्यासारखं काहीतरी तुम्ही करणार आहात. आणि हे कार्ड सांगते की तुम्ही त्याप्रमाणे सगळं लक्ष तुमचं केंद्रित करताना दिसताय, पण तुम्हाला हेच लक्षात ठेवायचंय की आपल्याला हा संपूर्ण महिना ऑगस्ट 8 अंक तुम्हाला समृद्धी पण देऊ शकतो आणि त्या समृद्धीच्या आधी तुम्हाला मेहनत सुद्धा करायची आहे, कष्ट पण घ्यायचे, तर तेच इथे तुम्ही करताना दिसत आहात. ब्रेकथ्रूचं कार्ड तुम्हाला आशा दाखवतंय की तुम्ही नक्कीच यशस्वी होणार आहात. संधीचा उपयोग करून घ्या. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.